लाडका पत्रकार म्हणू नये का? आणि ते त्यांनी म्हणावं म्हणूनच त्यांना आवाहन करण्यासाठी की देशात राजस्थान सरकारनं गतवर्षी जून महिन्यात एक GR पारित केला आणि तिथलं डिजिटल मीडिया धोरण निश्चित केलं. त्या राज्यातल्या डिजिटल पत्रकारांना आर्थिकदृष्ट्या कशा पद्धतीनं स्थैर्य देता येईल यासाठी वेगवेगळ्या कॅटेगरीज करून त्यांनी गाव पातळीवरच्या पत्रकाराला न्याय देण्याचं धोरण कृतीत आणलं. आत्ता परवाच 28 जूनला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही आपल्या राज्याचं डिजिटल धोरण, डिजिटल मीडिया धोरण हे जाहीर केलं, अंमलात आणलं. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माहिती व जनसंपर्क खात्याला हात जोडून विनंती आहे की आपण डिजिटल माध्यमांना दिशा देण्यासाठी धोरण जाहीर करा. आज केवळ गर्दी वाढते म्हणून जमणार नाही, तर त्या गर्दीला दिशा देण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि त्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी जसे तुमची लाडकी बहीण योजना आहे तशी माझा लाडका पत्रकार यासाठी योजना आणावी असं आमचं म्हणणं नाही, परंतु जे आमचे प्रश्न आहेत की जे तुम्ही चुटकीसरशी सोडू शकता, ज्येष्ठ पत्रकारांच्या सन्मान मानधनाचा प्रश्न आहे तो असेल, ॲक्रेडिएशन संदर्भातले किरकोळ निकषाचे प्रश्न असतील ते असेल किंवा डिजिटल माध्यमांची नोंदणी असेल, त्यांना निकष लावा, त्यांना चौकटीत बांधा आणि त्यांना डिजिटल पत्रकार म्हणून मान्यता द्या. आणि तुम्ही समाजातल्या सर्व क्षेत्रांना लाडकं मानता तसं पत्रकारांना देखील माझा लाडका पत्रकार मानता हे कृतीनं सिद्ध करा, अशा प्रकारचं आव्हान मी राज्यातल्या तमाम पत्रकारांच्या वतीनं करतो. जय हिंद.